मातोश्रीवरील मराठा आंदोलनामागे भाजपचा हात आहे. भाजपचा जो कार्यकर्ता मराठा आंदोलकांच्या सोबत तिथे होता त्याच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न आमचे प्रतिनिधी वेदांत नेब यांनी सुद्धा केला, मात्र हा भाजपचा कार्यकर्ता तिथून निघून गेल्याची माहिती मिळते आहे.
तुम्ही भाजपचे पदाधिकारी आहात. नाही नाही, ऐका ना, भाजपचे पदाधिकारी आहात आणि भाजप पुरस्कृत हे आंदोलन मातोश्रीवर केलं जातंय, काय तुमचं म्हणणं आहे?
आमचं काय म्हणणं
नाही नाही, पण तुमचं म्हणणं काय आहे? भाजपकडून हे आंदोलन केलं गेलंय, आरोप केले जातात, त्या आरोपावर म्हणणं काय आहे? कारण तुम्ही भाजपचे सरचिटणीस आहात कल्याण डोंबिवलीचे, तुम्ही काहीतरी बोला. रमेश केरे पाटील उद्धव ठाकरेंना भेटतायत, त्यामुळे आपण बघतोय की तुम्ही आंदोलनात सहभागी होतात, याचा अर्थ काय समजायचा? तुम्ही उत्तर देत नाहीयेत.
आमचे प्रतिनिधी वेदांत नेब यांनी या पदाधिकाऱ्यासोबत बातचीत करण्याचा प्रयत्न केला, मात्र सुशील पायाळ.